नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली जिल्ह्यात वाढत्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा पोलीस दल आणि वाहतूक नियंत्रण शाखा मिरज आणि तासगाव यांच्या संयुक्त विद्यमाने वाहतूक विषयक जनजागृतीपर कार्यक्रम घेण्यात आला. मिरज शहरातील ऑक्सिजन पार्क येथे झालेल्या या कार्यक्रमात मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे यांनी नागरिकांशी संवाद साधून वाहतूक शिस्तीचे महत्त्व पटवून दिले. सदर कार्यक्रमाचे आयोजन पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक मवाड, तासगाव विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान सयाजी शिंदे यांनी व्हिडिओ संदेशातून सांगितले की वाहन चालवताना वाहतूक नियमांचे पालन करणे ही काळाची गरज आहे. नियमांचे उल्लंघन केल्यास अपघातात जीव गमवावा लागू शकतो आणि हे जीवन पुन्हा मिळत नाही. त्यामुळे सुरक्षिततेसाठी नियम पाळा. त्यांनी नागरिकांना काही महत्त्वाचे संदेश दिले. चारचाकी वाहन चालवताना सीटबेल्टचा वापर अनिवार्य आहे. वाहन चालवताना मोबाईल फोनचा वापर टाळा, त्यामुळे लक्ष विचलित होऊन अपघाताची शक्यता वाढते. दुचाकी वाहन चालवताना हेल्मेटचा वापर करा, जर डोके आहे तर हेल्मेट लावा, असा विनोदी पण प्रभावी संदेश त्यांनी दिला आहे. भरधाव वेगाने वाहन चालवू नका, अतिगती जीव घेऊ शकते. मद्यपान करून वाहन चालवणे टाळा, नशा करू नका, सुरक्षित चालवा. या कार्यक्रमात वाहतूक नियंत्रण शाखा मिरजचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिल आणि त्यांचा स्टाफ तसेच पोलीस उपनिरीक्षक अकीब शेख यांच्यासह वाहतूक नियंत्रण शाखेचे अधिकारी उपस्थित होते. या उपक्रमाद्वारे जनतेला सुरक्षित वाहतूक, अपघातमुक्त जिल्हा आणि शिस्तबद्ध वाहनचालन यासाठी प्रबोधन करण्यात आले. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करून अपघातांना आळा घाला असं आवाहन केलं आहे.
सांगली जिल्हा पोलीस दलाचं वाहतूक अवेअरनेस, ट्रॅफिक अवेअरनेसच्या संदर्भातला अभियान आहे. या अभियानाला आपण सपोर्ट करू. त्यांचं म्हणणं साधं आहे, यावर्षी तरुण वर्ग खूप ॲक्सिडेंटमध्ये जातोय, तर तो जाऊ नये म्हणून त्यांनी काही नियम सांगितले. उदाहरणार्थ सीट बेल्ट जीव वाचवतो. प्रत्येक प्रवासात सीट बेल्ट बांधलाच पाहिजे ना, तुमच्या जीवासाठीच आहे ना. दुसरं, गाडी चालवताना मोबाईल वापरणे टाळा, तुमचं कॉन्सन्ट्रेशन जातं, लक्ष विचलित होतं, त्यामुळे ॲक्सिडेंट होतो, म्हणून मोबाईलवर बोलू नका. अतिगती जीव घेऊ शकतो ना, गाडी हळू चालवा, जिवंत राहा. थोडंसं 5 मिनिटं जरा लेट गेले ना, असं काही दिव्य फरक पडत नाही ना. आपल्याला जीव वाचवणं महत्त्वाचं आहे. नशा करून गाडी चालवणं म्हणजे जीवाशीच खेळणं आहे ना. नियम कशासाठी असतात? तुमचं चांगलं जीवन व्हावं म्हणून आहे ना. जर तुम्हाला डोकं असेल तर डोकं वापरा, हेल्मेट वापरा. हे बघा, मारायचं तर आहेच सगळ्यांना, काहीतरी चांगलं करून मारा ना, ॲक्सिडेंट करून कशाला मारताय? एवढंच तुम्हाला विनंती करायची आहे. हे जे आपल्या पोलिसांचं सांगणं आहे सांगलीच्या, तर मी सगळ्यांना विनंती करतो, वाहतुकीचे नियम पाळा, ट्रॅफिक अवेअरनेस सगळ्यांच्यामध्ये असू द्या. दुसऱ्याला सांगा, स्वतःपासून सुरुवात करा. मी माझ्यापासून सुरुवात करतो, तुम्ही तुमच्यापासून सुरुवात करायचं. हेल्मेट घालायचं, सीट बेल्ट लावायचा, नशा करायचं नाही, फोनवर बोलायचं नाही. All the best.